नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आता महाराष्ट्रात लवकरच RTOना चांगली लगाम बसणार असून आता जवळजवळ त्यांचं लायसन डिपार्टमेंट लायसनचं जे लायसनच्या टेस्ट घेणं किंवा काही असं चालक प्रशिक्षण केंद्रामार्फत होणार आहेत आणि ST महामंडळ आणखीन नगरपालिकांच्या परिवहन सेवा ह्या सक्षम आहेत. शिवाय ह्या किफायतशीर सेवा देतात, त्याच्यामुळं ह्यांना उत्पन्न वाढेल. शिवाय राज्यात ST ही व्यापकतेनं हे काम करू शकते. त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे, मनुष्यबळ आहे. शिवाय त्यांच्याकडं ट्रॅकसाठी जागा आहेत. कायद्यानुसार 2 एकर जागा पाहिजे, परंतु ह्यांच्याकडे भरपूर जागा आहेत आणि ST ही उत्तम प्रकारे लायसनचं काम सांभाळू शकेल. तसं आम्ही गेली 2 वर्ष मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि लवकरच हे काम लायसनचं आहे ते ST महामंडळ आणि नगरपालिका परिवहन सेवा यांच्याकडे वर्ग झालं की पारदर्शकतेनं काम होईल आणि चालक प्रशिक्षण केंद्र ही राज्यभर ही चालू होतील आणि चांगले चालक निर्माण होतील. त्याच्यामुळं अपघाताची संख्या घटेल, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.